नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? सगळे ठीकच असाल. सुरुवात करूया एका नवीन ब्लॉगला. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, कारण की तुमच्या एका लाईकमुळे ना नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप म्हणजे उत्साह वाढतो. तर एक लाईक करायला विसरू नका. आजचा विषय खूप वेगळा आहे. मला खूप दिवसापासून खूप कमेंट येत होत्या की ताई, तुमच्या गळ्यामध्ये तुळशी माळ आहे तर का घातली आहे? आणि खूप साऱ्या दादांचा प्रश्न पण होता की ताई, माळ म्हणजे घातल्याचे फायदे सांगा आणि म्हणजे कोणाच्या हातून घालताय तुम्ही काय, ते सगळं मी आजच्या एका आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिलं म्हणजे एक नंबर तुळशी माळ आहे ना, आपण बघणार आहोत कशी घालावी. सुरुवात तिथून करूया. तर आपण जी तुळशी माळ आणणार आहोत ना, ती पहिल्यांदा आपल्याला घरी आणायची. स्वच्छ गंगाजल, जे गंगेचं पाणी आहे, गंगेचं पाणी आणि दुधाने आपल्याला माळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ती माळ विठ्ठलाच्या किंवा श्रीकृष्णांच्या पायाशी ठेवून आणायची आहे. आणि जे आपले गुरु आहेत ना, तर गुरूंच्या हाताने आपल्याला माळ घालायची आहे. माळ घालणे म्हणजे गुरु करणे असं आहे. जे कोणी तुमचे असतील महाराज वगैरे जे गुरु असतील तर तुम्ही त्यांच्या हाताने घालू शकता. मी गुरु केलेले आहेत रामगिरीजी महाराज, तर त्यांच्या हाताने मी माळ घातलेली आहे. तर तुम्ही जे तुमचे गुरु असतील त्यांच्या हाताने माळ घाला. हे झालं आपलं माळ कशी घालावी आणि कोणाच्या हातून घालावी. आता बघूया 3 नंबर की माळ घालण्याचे फायदे. नाही, फायदे नंतर बघूया. त्याआधी ना एकदा जर माळ घातली तर ती पुन्हा काढता येत नाही. माळ घातली घातली ती काढून ठेवता येत नाही. कोणी कोणी काय करतं मी बघितलंय, जे ड्रिंक करणारे असतात दादा, तर ते घरचे घालून देतात आणि ते काढून ठेवतात आणि पुन्हा घालून घेतात. तसं नाही चालत. माळ एकदा घातली घातली माळ काढायची नाही आपल्याला डबल ते. तर हे झालंय माळ घालणे आणि कसं काय. आणि 4 नंबर नॉनव्हेज. ज्यांच्या घरामध्ये नॉनव्हेज खात असाल तर प्लीज माळ म्हणजे तुम्ही नॉनव्हेज खाणं थांबवा आणि नंतरच माळ घाला, कारण की जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर माळ घालू नका. आणि ज्यांनी कोणी माळ घातली आहे त्यांनी तर नॉनव्हेज टाळा. माळ घातल्याच्या नंतर आपल्याला व्हेजच खायचं आहे, नॉनव्हेज टाळायचं आहे. ज्यांच्या घरात नॉनव्हेज होत असेल तर त्यांनीही माळ घालू नका, कारण की माळ घातल्यावर हे गोष्टी चालत नाही. हे झालं आत्तापर्यंत. तर माळ घालण्याचे फायदे बघायचे आपल्याला. माळ घालण्याचा पहिला फायदा असा आहे की आपलं मन नियंत्रणमध्ये राहतं, मनामध्ये वाईट विचार येत नाही, कुणाचं वाईट चिंता म्हणजे जो माळ घालतो तो कधीच कुणाचं वाईट चिंतवत नाही आणि ते एक गोष्ट आहे. आणि दुसरं आहे फायद्यामध्ये माळ घालण्याची बुद्धी. तर बुद्धी, आपली बुद्धी आहे ती भक्ती मार्गाला जाते, वाईट विचार येत नाही बुद्धीमध्ये, तो एक फायदा आहे. आणि त्यानंतर आहे जसं की घरामध्ये आपण तुळशी वृंदावन लावतो, तुळशी वृंदावन लावल्याच्या नंतर जे नकारात्मक शक्ती असते तर तिचा नाश होतो. नकारात्मक शक्ती जी ऊर्जा असते तर ती येत नाही नकारात्मक ऊर्जा तुळशी वृंदावनमुळे. तसंच तुळशी माळेचंही तसंच आहे की आपल्यावर कुठलंही संकट येत नाही तुळशी माळ गळ्यात असल्यावर. आणि जी नकारात्मक ऊर्जा आहे तिच्या तर ती पण आपल्यापर्यंत नाही येत, हा एक फायदा आहे. तुळशी माळ घातल्यावर व्यक्तीमध्ये सात्विक भावना जागृत होते, तो एक फायदा आहे. त्यानंतर पुढचा आहे मानसिक शांती लाभते, देवावरची श्रद्धा भक्ती वाढते, ते एक फायदा आहे. आणि त्यानंतर आहे आध्यात्मिक प्रगती होते. आध्यात्मिक जी आहे ती प्रगती होते. तसंच जी आपली पारिवारिक उन्नती पण होते, तो एक फायदा आहे. असे खूप सारे फायदे आहेत माळ घालण्याचे. मला जेवढं सांगणं शक्य होतं तेवढं मी सांगितलं. तसंच सगळ्यांना एक विनंती आहे की आपला जो मानवी आहार आहे तो शुद्ध शाकाहार आहे, तर ज्यांना शक्य होईल त्यांनी नॉनव्हेज टाळा आणि माळ घालताय खूप चांगलं, पण त्याचे सगळे नियमही पाळा.
कारण की मला नाही माहिती ते नॉनव्हेजमुळं काय फायदा होतो काय, पण कोणाचा जीव असं तडफडून मारून आणि ते आपण खाणं, मला नाही वाटत काही फायदा होत असेल त्यापासून. ज्यांना शक्य होईल त्यांनी टाळा, कारण की साधं थोडं जरी लागलं आपल्याला तर किती वेदना होत्यात. तसंच तो त्या जीवाला आपण तडफडून मारतो आणि ते खाणार, त्यामुळे किती जीव तळतळतो तो, काहीच फायदा होत नाही. खाण्यासाठी खूप आहेत, त्यामुळे शक्य असल्यास नॉनव्हेज टाळा, व्हेजच खा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढं शक्य होतं सांगा, मी तेवढं सांगितलंय. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि मेन म्हणजे जे तरुण आहेत, मुलं मुली, त्यांना लाज वाटते, तर त्यामध्ये लाज वाटण्यासारखं काहीच नाही आहे. कारण की जे तरुण आहेत तेच आपलं धर्म परंपरा पुढे चालवणार आहेत, त्यामुळे अजिबात लाज वाटू देऊ नका, उलट अभिमानाने घाला, खूप छान. त्यांना लाज वाटण्यासारखं काही नाही आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्की माळ घाला. आणि भावांना विनंती आपल्या हिंदू धर्मामध्ये की खूप सारे भाऊ आहेत ते अष्टगंध लावत नाही, तर भावांना विनंती आहे अष्टगंध लावत जा. चला थांबवते मी व्हिडिओ. रामकृष्ण हरी. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुळशी माळ घातल्यामुळे ना जे आपलं यश, कीर्ती आणि सौभाग्य ते पण वाढतं, तो एक फायदा आहे तुळशी माळेचा. आणि आपलं मनही आपल्या नियंत्रणमध्ये राहतं तुळशी माळ घातल्याचा तो एक फायदा आहे. वाईट विचार असतील तर ते येत नाही आणि काही वाईट कोणाचं काही वाईट हे चिंता पण नाही वाटत. त्यामुळे तो एक फायदा आहे की जे आपलं मन आहे ते नियंत्रणमध्ये राहतं. आणि देवाविषयी म्हणजे एक म्हणजे देव वगैरे त्याच्याविषयी खूप श्रद्धा वाढते आणि कधीही असं उदास वगैरे वाटत नाही. ते एक खूप छान फायदा आहे त्याचा. चला, अशा पद्धतीने खूप सारे फायदे आहेत तुळशी माळ गळ्यात घालण्याचे, तर नक्की घाला आणि जपा आणि नियम पाळा. व्हिडिओ कसा वाटला नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. रामकृष्ण हरी सर्वांना.